गारगोटी शहरात राजकीय वातावरण तापलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणार, शाहू महाराज, आमदार बंटी पाटील यांनी केली भूमिका जाहीर. भुदरगड तालुक्यातील सर्वात मोठं गाव म्हणजे गारगोटी शहर. शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बांधण्याची संकल्पना राजकीय नेते मंडळी आपल्या जाहीरनामामध्ये देत असतात, पण सत्यात मात्र कोणीही उतरत नाहीत. गारगोटी ग्रामपंचायत निवडणूक लागली की यांना आठवण येते छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यासाठी आमदार प्रकाश आबिटकर, भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई हे कोणतीही भूमिका घेताना दिसले नाहीत. महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांच्या प्रचार सभेत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार बंटी पाटील व उमेदवार शाहू महाराज यांनी भर सभेत गारगोटी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बांधणार व शाहू महाराजांचा पुतळा बांधणार, जागा शोधा असे आवाहन केले. शाहू महाराजांचा पहिला फंड गारगोटीसाठी देणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. यामुळे गारगोटी शहरात राजकीय वातावरण तापले आहे. गारगोटी ग्रामपंचायतमध्ये राहुल देसाई गटाचे प्रकाश वासकर सरपंच म्हणून काम करत आहेत, तर आबिटकर गटाचे उपसरपंच सागर शिंदे हे काम करत आहेत. सरपंच राहुल देसाई यांचा असला तरी बहुमत मात्र प्रकाश आबिटकर गटाकडे आहे. यामुळे शहराचा विकास कोण करणार याची जोरदार चर्चा नेहमीच गारगोटी शहरात सुरू असते. गारगोटी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बांधण्यासाठी जागा शोधणार का? शिवप्रेमीमध्ये मात्र उत्साहाचे वातावरण आहे. कोल्हापूरच्या गादीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बांधणार असल्याचे जाहीर केल्यामुळे यासाठी आता गती निर्माण झाली आहे. हुतात्मा चौकातील जुने ST stand परिसरमध्ये 39 गुंठे जागा आहे. या ठिकाणी अनेक जणांनी पत्र्याचे खोके करून अतिक्रमण केले आहे. हे अतिक्रमण काढल्यास शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा व छत्रपती शिवाजी महाराज मार्केट बनवण्यास जागा उपलब्ध होईल व शहरातील नागरिकांनाही उद्योग करण्यास वाव मिळेल. गारगोटी ग्रामपंचायतचे वार्षिक उत्पन्न देखील वाढेल. याचा विचार गारगोटी ग्रामपंचायतने केल्यास जागा मिळण्यास काही अडचण येणार नाही. शहराच्या नावलौकिक वाढेल, शहराचे उत्पन्न वाढेल आणि तरुणांना रोजगार मिळेल. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा व छत्रपती शिवाजी महाराज मार्केट बनवण्यासाठी आमदार प्रकाश आबिटकर व भाजप जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांच्या भूमिका महत्त्वाच्या ठरणार आहेत. सहयाद्री लाईव्हसाठी मुख्य संपादक नितीन बोटे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.